महिला त्या साईडला आपल्याला मिळणार आहेत, तर त्या साईडला आपण जाऊया. आणि ह्या साईडला आहे ना गवर आहे, तर गवर कशी घालवतात ना ती पण ह्या वर्षी आपण बघूया. आणि मला पण ह्या वर्षी काहीतरी नवीन पाहायला लागेल आणि तुम्हालाही सुद्धा. तर ह्या साईडला पहिला बायका नाचत आहेत आपल्या महिला गावच्या, तर बघूया कशा नाचत आहेत त्या. ओके, तर तिथे जाऊन भेटूया आपण.
शालू शालू मुंबई शालू शालू मुंबई. शालू शालू मुंबई शालू शालू मुंबई. लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
महिला त्या साईडला आपल्याला मिळणार आहेत, तर त्या साईडला आपण जाऊया. आणि ह्या साईडला आहे ना गवर आहे, तर गवर कशी घालवतात ना ती पण ह्या वर्षी आपण बघूया. आणि मला पण ह्या वर्षी काहीतरी नवीन पाहायला लागेल आणि तुम्हालाही सुद्धा. तर ह्या साईडला पहिला बायका नाचत आहेत आपल्या महिला गावच्या, तर बघूया कशा नाचत आहेत त्या. ओके, तर तिथे जाऊन भेटूया आपण.
शालू शालू मुंबई शालू शालू मुंबई.
शालू शालू मुंबई शालू शालू मुंबई.
शालू शालू मुंबई शालू शालू मुंबई.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा उजेडाला.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
बंधू बसला पूजेनाला, बंधू बसला पूजेनाला.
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 फुले वाहूया वाहूया कुलस्वामीला, फुले वाहूया वाहूया कुलस्वामीला.
फुले वाहूया वाहूया कुलस्वामीला, फुले वाहूया वाहूया कुलस्वामीला.
फुले वाहूया वाहूया कुलस्वामीला, फुले वाहूया वाहूया कुलस्वामीला.
फुले वाहूया वाहूया कुलस्वामीला, फुले वाहूया वाहूया स्वामीला.
शालू शालू मुंबईचा नि शालू शालू मुंबईचा.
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 निलाईट लावा लावा उजेडाला, निलाईट लावा लावा उजेडाला.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
निलाईट लावा लावा उजेडाला, निलाईट लावा लावा उजेडाला.
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला.
बंधू बसला पूजेनाला नि बंधू बसला पूजेनाला.
बंधू बसलत पूजेला, बंधू बसलत पूजेला.
बंधू बसला पूजेनाला नि बंधू बसला पूजेनाला.
बंधू बसलत पूजेला, बंधू बसलत पूजेला.
दुर्वा वाहूया वाहूया गणेशाला नि दुर्वा वाहूया वाहूया गणेशाला.
दुर्वा वाहूया वाहूया गणेशाला, दुर्वा वाहूया वाहूया गणेशाला.
नि दुर्वा वाहूया वाहूया गणेशाला, नि दुर्वा वाहूया वाहूया गणेशाला.
दुर्वा वाहूया वाहूया गणेशाला, दुर्वा वाहूया वाहूया गणेशाला.
मालाच्या माल्यामध्ये पेरलाय मका,
मल्याच्या माल्यामध्ये पेरलाय मका,
मालाच्या माल्यामध्ये पेरलाय मका.
मल्याच्या माल्यामध्ये पेरलाय मका.
मकरात बसले गणपती बाप्पा,
मकरात बसलाय गणपती बाप्पा,
मकरात बसले गणपती बाप्पा.
मकरात बसलाय गणपती बाप्पा.
गणराया शरण आले तुला निदर्शन दे रे मला, गणराया शरण आले तुला निदर्शन दे रे मला.
गणराया शरण आले तुला निदर्शन दे रे मला, गणराया शरण आले तुला निदर्शन दे रे मला.
गणराया शरण आले तुला निदर्शन दे रे मला, गणराया शरण मी आले तुला निदर्शन दे रे मला.
गणराया शरण आले तुला निदर्शन दे रे मला, शरण मी आले तुला निदर्शन दे रे मला.
माल्याच्या मालामध्ये पेरलाय मका,
मल्याच्या मलमध्ये पेरलाय मका,
माल्याच्या मालामध्ये पेरलाय मका,
मल्याच्या मलमध्ये पेरलाय मका.
मकरात बसले गणपती बाप्पा,
मकरात बसले गणपती बाप्पा,
मकरात बसले गणपती बाप्पा.
मकरात बसले गणपती बाप्पा.
शप शप
बघितलं असं एकदम भारी बोलतात महिला. त्यात पहिला चहा पिऊ का तुम्ही नाचून घेऊ, तर मी त्यांना बोललो चहा पिया. तर आता चहा पितात इथे. आणि ढोलकी पण आहे ना भारी होत होते, जयश्री बाया बोलवतोय. आणि ह्या जयश्री बाया ना गाणं पण एक नंबर बोलतात. त्यांच्याकडे वहीच लिहून असते, म्हणजे मुंबईला असताना ते आहे ना पाठ करून घेते. त्या साईडला आहे ना महिला चहा पित आहेत, तर आपण बघूया चहा पित आहेत. चाय सोबत काय नाश्ता आहे का नाही?
हे पिशव्या ते असं दाखवा. ए चाचा नाश्त्याच्या
महिलांचा टी टाइम झालाय बघा.
माझ्या वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई ग. माझ्या वनगाईचे डोले, माझ्या वनगाईचे डोले विठ्ठला, वनगाईचे डोले ग. जसे कापसाचे गोले विठ्ठला, कापसाचे गोले ग. माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई ग. माझ्या वनगाईची शिंगे विठ्ठला, वनगाई वनगाई ग. माझ्या वनगाईची शिंगे विठ्ठला, वनगाईची शिंगे ग.
माझ्या वनगाईची शिंगे विठ्ठला, वनगाईची शिंगे ग.
माझ्या वनगाईची शिंग विठ्ठला, वनगाईची शिंग.
जसे शंकराचे लिंग विठ्ठला, शंकराचे लिंग ग.
जसे शंकराचे लिंग विठ्ठला, शंकराचे लिंग.
जसे शंकराचे लिंग विठ्ठला, शंकराचे लिंग ग.
जसे शंकराचे लिंग विठ्ठला, शंकराचे लिंग.
माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई ग.
माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई ग.
माझ्या चे शिंगे विठ्ठला, वनगाईचे शिंगे ग.
माझ्या वनगाईचे शिंग विठ्ठला, वनगाईचे शिंग.
माझ्या वनगाईचे कान विठ्ठला, वनगाईचे कान ग.
माझ्या वनगाईचे कान विठ्ठला, वनगाईचे कान.
जसे पिंपळाचे पान विठ्ठला, पिंपळाचे पान ग.
जसे पिंपळाचे पान विठ्ठला, पिंपळाचे पान.
जसे पिंपळाचे पान विठ्ठला, पिंपळाचे पान ग.
जसे पिंपळाचे पान विठ्ठला, पिंपळाचे पान.
हा जा जा, ॲड हो, जा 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 जा
माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई ग.
माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई ग.
जा, झोप होते, जा, झोप होते,
माझ्या वनगाईची विठ्ठला,
जा, थोडी ना जा, मला वेळ लागेल सोना. ते गवरा मग तिथं पण जायचं आहे.
माझ्या वनगाईची
माझ्या वनगाईची पाट विठ्ठला, वनगाईची पाट.
समुद्राची लाट विठ्ठला, समुद्राची लाट ग.
जशी समुद्राची लाट विठ्ठला, समुद्राची लाट.
जशी समुद्राची लाट विठ्ठला, समुद्राची लाट.
जशी समुद्राची लाट विठ्ठला, समुद्राची लाट.
माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई.
माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई.
माझ्या वनगाईचे दूध विठ्ठला, वनगाईचे दूध.
माझे वनगाईचे दूध विठ्ठला, वनगाईचे दूध.
माझ्या वनगाईचे दूध विठ्ठला, वनगाईचे दूध.
माझे वनगाईचे दूध विठ्ठला, वनगाईचे दूध.
सारी दुनिया झाली सुध विठ्ठला, दुनिया झाली सुध.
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 माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई.
माझे वनगाई वनगाई विठ्ठला, वनगाई वनगाई.
मित्रांनो, इथं पण नाचून झालंय महिलांचा. आता इथं गवर आहे, गौराई आहे. तर गवर कशी घालवतात ना ते आपण पाहूया. मी पण कधी पाहिले नाही. यमनी, तू कधी पाहिलेस? नाही, तर आपण पण नवीन बघूया, काहीतरी युनिक पाहायला भेटेल आपल्याला. तर तिथं जाऊया आता.
दिवा दिवा जाता.
नाही गौराई जोगियो, नाही गौराई जोगियो.
दिवा दिवा शोधला तर नाही गौराई जोगी हो, नाही गौराई जोगी हो.
दिवे दिवा शोधला तर नाही गौराई जोगियो, नाही गौराई जोगियो.
दिवा दिवा शोधला तर नाही गौराई जोगी हो, नाही गौराई जोगी हो.
जग परदेला कोंबरारवेला, कोंबरारवेला. जग परदेला कोंबरारवेला, कोंबरारवेला. उठबाजा दिवाला बाय जाते सासऱ्या, बाय जाते सासऱ्या.
हा बघ.
उठबाजा दिवाला बाय जाते सासऱ्या, बाय जाते सासऱ्या. खंड खंड शोधला तर नाही गौराई जोगियो, नाही गौराई जोगियो. खंड खंड शोधला तर नाही गौराई जोगियो, नाही गौराई जोगियो. कांग बाई कांग डोंगरी कांग, डोंगरी कांग. आमची गवर जाते सासऱ्या, तिला सोन्याचा भांग, सोन्याचा भांग. तिला सोन्याचा भांग, सोन्याचा भांग. वरी बाय वरी ग डोंगरी वरी, डोंगरी वरी. वरी बाय वरी ग डोंगरी वरी, डोंगरी वरी.
आमची गवर जाते सासर तिला सोन्याची सरी, सोन्याची सरी.
मोबाईल आणलेस?
तंबाखूची मारली बॅटवर मारली निरगाट, सासऱ्याला गवर भेटून येते ओ, सासऱ्याला गवर भेटून येते ओ. सासऱ्याला गवर भेटून येते ओ, सासऱ्याला गवर भेटून येते ओ. सुपारीची मारली वाटवर मारली निरगाट, सासूला गवर भेटून येते ओ, सासूला गवर भेटून येते ओ. सासूला गवर भेटून येते ओ, सासूला गवर भेटून येते ओ. कोल्यांची बांधली वाटवर मारली निरगाट, धीराला गवर भेटून येते ओ, धीराला गवर भेटून येते ओ.
धीराला गवर भेटन येते ओ, धीराला गवर भेटन येते ओ.
कैद्यांची मारली वाटावर मारली निरगाट, नवऱ्याला गवर भेटून येते ओ, नवऱ्याला गवर भेटून येते ओ.
नवऱ्याला गवर भेटन येते ओ, नवऱ्याला गवर भेटन येते ओ.
आमची गवर जाते सासर, तिला सासरची डाचणी, सासरची डाचणी.
आमची गवर जाते सासर, तिला सासरची डाचणी, सासरची डाचणी.
तुम्ही पाहिलाच असेल आमच्या गावामध्ये कसं पारंपरिक नाच असतो पोरांचा, मुलींचा आणि महिलांचा सुद्धा. आणि आज काहीतरी आपल्याला नवीन पाहायला भेटलं आहे की गौराई कशी घालवतात. मी पण फर्स्ट टाईम पाहिलं आणि तुम्ही मला माहिती आहे ना पाहिलात की नाही, मी फर्स्ट टाईम पाहिलं आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.